मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं चौदाव्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी आज आहे गोकुळाष्टमा. तर सुरुवातीला सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघूया आजच्या दिवसामध्ये काय काय घडतंय. आणि इकडे बघा चुलीवर सकाळी सकाळीच काय शिजतंय, हटळ, कारण आज आहे उपवास सर्वांचाच, म्हणजे आता दिसत नाही एक मिनिट. हां, तर सकाळी सकाळीच आईंनी उपवासासाठी अशी हटळ घातलेली आहेत उकडायला. आणि अजून बघूया काय काय आहे. मंडळी आता जरा चहा पिते आणि आज कोरी चहा प्यावी लागणार आहे, कारण आज गोकुळाष्टमी आहे आणि उद्या जेव्हा रात्री जेव्हा कृष्णाचा जन्म होईल तेव्हा त्याला दह्या दुधाची आंघोळ घालून त्याच्यानंतर मग दूध वगैरे पियायला जातं. तर आज कोरी चहा प्यावी लागणार आहे. आणि असं नाही की दूध नाही, दूध आहे इकडे तापत ठेवलेलं. तर चला कोरी चहा पिऊया आज. आईंनी शेगलाची भाजी काढून ठेवलेली आहे, कारण आजच्या दिवशी रात्री म्हणजे शेगलाच्या भाजीचा नैवेद्य द्यावा लागतो. आणि अजून काय काय द्यावं लागतं ते म्हणजे मला माहीत नाही, फक्त शेगलाची भाजी आणि चपाती द्यावी लागते नैवेद्य म्हणून. तर नंतर आई आल्यावर आईंना विचारीन की नक्की काय काय असतं ते. मंडळी आज आहे सर्वांचे उपवास घरामध्ये, पण मिस्टरांचा उपवास नाही, तर ते आता कामावर पण जाणार आहे, त्यांना सुट्टी पण नाही. तर कामावर जाणार आहे म्हणून नाश्त्यासाठी आता त्यांच्यासाठी बनवते घावणे. हा पण वाटत नाही, बघू आता.
ए आई बाबा तू कर ये, मला भूक लागली, उशीर होईल नाही तर.
नाही आलं तर भाकरी बनवायची.
हा
आलं नाही तर भाकरी बनवायची.
हा मग भाकऱ्या भात भाऊ लवकर काय नाही. आणि मग हे घावना आहे ना, तो काय मला नीट आला पाहिजे असा विषय नाही. ते कसं पण आलं तरी चालेल, पोटात गेल्याशी मतलब आहे. आणि ते करपलं असेल ना थोडा तर चांगलीच गोष्ट आहे, कारण करपलेलं मला आवडतं, मस्तच लागतं. हा तर मस्त झालाय वाटतं, करपलाय थोडा ना खालून.
हा एक नंबर.
तो पण तुटलाय अर्धा, पण ठीक आहे, मगा मगाचपेक्षा तरी ठीक आहे.
नाही डोसा डोसा मगाच म्हणजे ठीक आहे. आणि खाली बघा कलर, हा म्हणजे करपलाय.
नाही एवढा पण नाही करपलाय ना.
ठीक आहे, पण मला आवडतो तसा. चला आता जसं जसं बनवशील तसा खातो बाबा. तूप लागला वर, तूप तरंगतं दुधावर.
हा मग दूध आणि तूप खायचं असतं.
हम्म पण मस्त कुरकुरीत, म्हणजे नेहमीपेक्षा घावणे आजचे भारी आहेत. करपलेत पण ते एकदम डोशासारखे झालेत ना.
हा
ना म्हणजे तुला कसं माहिती आहे, मला माहिती आहे, एकदम कुरकुरीत
पण मला बनवण्यावरून समजतं.
कुरकुरीत झालेत मस्त घावणे, पण भारी टेस्ट भारी लागते का ते वेगळीच.
हा पण हे तुम्ही जे असं असं जे करून दाखवता ना ते खरं असतं ना की चांगलं असतं ना, म्हणजे की माझ्या समाधानासाठी करता?
हा खरं असतं. नाही खरं असतं.
हा ठीक आहे.
<laughs> चल.
हा आला एक नंबर. माझा तुकडा तुकडा झाला, आईंचा थोडासा राहिला. ठीक आहे, पण माझ्यापेक्षा भारी आला.
ते असे दोन चार कुस्करून आले ना की येणार, कारण ते बरेच दिवस गेलेलं नाही ना, म्हणून तसं झालंय.
हा हा. आणि आता आई इकडे बघा काय करताय. आई काय करताय हे?
सुंटावा.
सुंट, सुंट आहे ना हा, पण सुंटच असतात.
सुंट सुंट जास्त.
ह्याला काय बोलतात?
खलबता.
ह्या तडा गेलाय की इकडे?
नाही.
नाही ना, तसंच आहे ना. आणि हे काय आहे?
ओवा.
ओवा. आणि अजून काय काय टाकणार?
खोबरं.
मोठ्यान बोला, मोठ्यान.
खोबरं, साखर.
खोबरं आणि साखर. साखर मिक्सरला लावून घेते मी.
हां.
ठीक आहे. तर इकडे आता आई सुंठवडा बनवत आहे. तर आता पहिलं काढून घेतील सुंठवडा. सुंठ आणि ओवा म्हणून सुंटावडा. नाही, सुंटा ओवा हवा, सुंटावडा,
सुंट वडा की सुंट वडा?
सुंठवडा <laughs> नाही होत आहे ते. मला वाटलं त्याच्यावरूनच असेल, ओव्यावरून वगैरे. आणि काय साखर,
साखर.
दोनच गोष्टी लागतात. हे गरम करून घेतलात वाटतं ना?
हा.
गरम आणि सुकं खोबरं मस्तपैकी बारीक किसून गरम करून घेतलंय आणि आता त्याच्यात मिक्स करतायत. सुंठाचा जास्त स्ट्रॉंग आणि ओव्याचा पण स्ट्रॉंग वास येतोय.
ते विक्रीला काय साखर जास्त वापरतात, आणखी का सुंठ व जास्त वापरत नाही.
काय काय
साखर जास्त वापरतात बाजारच्या.
बाजारच्या ह्याच्यात ना. तर अशा प्रकारे आपला सुंटवडा रेडी. तर मंडळी आता खिचडी तर बनवून झाली आहे आणि खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, त्यामुळे चंगू मंगू पण तुम्हाला भेटले नसतील माझे. तर हे बघा कसे गळ्यात गळे घालतायत, एकमेकांना चाटतायत, त्यांचं चालू असतो रोजचंच. आणि आता हे लोक चारं पण खायला लागलेत, म्हणजे आता तिकडे बांधलेला असतो आणि खूप असा खाली विद्वास पण करून टाकतात, म्हणजे ओढून ओढून. तर वेस्टेजेस जास्त असतं आणि पण थोडंफार ते स्वतः खायला लागलेत, नाही तर अगोदर असं भरवावं लागायचं, कोंबावं लागायचं तोंडात, जसं लहान मुलांना भरवतात तसंच. तर आता ह्यांना आधी सुरुवातीला पाणी देऊया. तर आता संध्याकाळ झाली काय सगळी घाई गडबड होते म्हणजे जेवणाची. तर आधी पालेभाजी म्हणजे शेगलाची भाजी मगाशी काढलेली आईनी, ती साफ करून ठेवते, म्हणजे पटकन संध्याकाळी कसं पटापट जेवण केलं काय मग झालं. तर आता चला साफ करूया आणि नंतर थोडा आराम करून परत जेवणाला लागूया. मंडळी थोडं झोपून उठले पण, आणि इकडे बघू शकता मस्त फुलारा आणलाय, कारण आज लागणार आहे तो, तर त्यासाठी पप्पांनी फुलारा आणलेली आहे. आणि हा फुलारा आला म्हणजे अजून गणपती जवळ आले. म्हणजे सकाळीच मला ऋतिका ताईने सांगितलं की बारा दिवस फक्त बाकी आहेत गणपतीसाठी. तर अशी प्रत्येक सणांद्वारे ना गणपतीची थोडीफार चाहूल लागते जवळजवळ येण्याची. तर आपल्याकडे लवकरच गणपती येतील. आणि आता उठले आहे तर आता चला जेवणाची तयारी करूया, कारण बाकी आपल्याकडे काय काम नाही आता.
तर मंडळी आता भाजी वगैरे झाली आणि इकडे आई बघा काय करतायत, अळूची वडी. आणि आई रेसिपी दाखवायला सांगितलेली पण गडबडच एवढी की दाखवूच नाही शकत ना प्रत्येक गोष्टीत आपली. एकदम मग्न होऊन आई लावतात. झाली झाली एक. तर अशी अळूवडी आता कधीतरी दाखवेन रेसिपी जेव्हा आई करतील तेव्हा, पण आता खूप गडबड आहे. मंडळी आता जेवण तर झालंय आणि मी तयारी देखील केली आहे, म्हणजे झाली आहे आपली पूजा. तर आता चला पाया पडायला जाऊया.
भुवे नमः, शंभवे नमः, आदित्याय नमः, पुष्कराक्षाय नमः, महाश्वनाय नमः, अदाय नमः, दात्रे नमः, विधात्रे नमः, दातृत्तमाय नमः, अप्रमेयाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, अमरप्रभवे नमः, विश्वकर्माय नमः, मनवे नमः, त्वष्टे नमः, स्वाभिष्टाय नमः, स्वाविरद्रुपाय नमः, अग्राय नमः, ग्राशुपदाय नमः, कृष्णाय नमः, आग्नेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिक्रियतां श्रीगोपालकृष्णाय नमः, धूपं आघ्रापयामि जीवपुनः साज्यं च वन्द्य संयुक्तं।
प्लॅस्टिक पिशवी घेऊन जावा, पाऊस आला ना मग त्यात टाकता येईल तुम्हाला सगळं. गडबड करू नका. काय काय रे
काढली होती कुठेतरी.
अर्धा बाटल्या दोन खिशात टाकून घेऊन आलो आणि परत वगैरे.
कोणाला देऊ? आपल्यालाच देऊ का?
दे आरूला.
शेतात लागला फोन नशीब.
आरू जवळ ये जरा.
हे काय हातात?
पाच वाजता लावत होतो, परत सात वाजता लावत होतो.
पी अरे पी.
माझा पण लागत नव्हता, इथून पण चालू नाही.
मंडळी, आता पूजा तर झाली आहे आणि आता आम्ही जेवायला बसलोय. बाकीच्यांचं जेवण झालंय आणि आता आम्ही आई आणि ऋतिका इकडे बसलोय आणि इकडे आरू आहे बघा वरती. आरू, जेवलीस? काय पाहिजे? पापड. जेवण नको? ठीक आहे, तुला पापड देऊया. हा घे. हा चल चालेल. मंडळी, तुम्ही देखील या जेवायला. आज बघा काय काय आहे. पालेभाजी, वाटाण्याची उसळ, परत अळूवडी, पापड आणि चपाती. तर पटकन मी पण जेवते. गुड मॉर्निंग मंडळी. कारण दुसरा दिवस उजाडलाय, कारण रात्री मला व्हिडिओ एंड करता नाही आला, कारण लाईट गेली आणि नंतर मग काळोखात काय करू प्रश्न पडलेला. नंतर म्हटलं सकाळी उठूनच मस्तपैकी आपण व्हिडिओ एंड करूया. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता रोहीज लाईफचा चौदावा ब्लॉग. आता भेटूया पंधराव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.